आता सर बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक चिंता होती, जो पाऊस आहे परतीचा, तर ते कसा राहणार बा?
परतीचा पाऊस जास्त राहणार आहे.
हो का? मग काही जिल्ह्यांत तरी.
आणखीन एक सांगतो तुम्हाला, एक माहीत असं म्हणून सांगतो, तुम्ही काय करा, सात तारखेला बघा तुम्ही ना, सात आणि आठ तारखेला तांबडा आभाळ होईल बघा,
हां. हो, हो.
होईल बघा. कोणत्या साईड होईल? आमच्याकडे परभणीकडून होईल, इकडून परभणीकडून होईल, इकडून नांदेडकडून होईल, इकडून आमच्या आमच्या भागाकडे दिसेल तुम्हाला नैऋत्य साईडला.
हो का? हां, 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 हां. हो, मागच्या वेळेस बी झाला होता.
मग आता नाही नाही आता हे तुम्हाला आधीच सांगायला, तुम्ही लगेच पुन्हा त्यावेळेस वाटलं त्याचा फोटो काढून मला पाठवा आणि लगेच तुम्ही म्हणायचं
बरं, बरं. काही प्रॉब्लेम हं.
बहात्तर तासात किंवा तीन दिवसात पाऊस येणार वाशिमला, असं म्हणायचं तुम्ही डायरेक्ट.
हो का?
ही गोष्ट लक्षात ठेवा.
<chuckles> हां, हां.
हे जर सगळे शेतकरी देखील ऐकायलेत, वाटल्यास बघा तुम्ही आठ काही भागामध्ये सात तारखेला होईल आभाळ लाल, काही भागामध्ये आठ तारखेला होईल आणि काही भागामध्ये नऊ तारखेला होईल.
हो. हां, हां. हां. सात तारखेला. हो का? हां, हां, हां. मग तर
तांबडा आभाळ झाला की बिलकुल तीन दिवसात पाऊस येतो. इथं म्हणजे मला सुद्धा विचारायची गरज नाही पाऊस.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि पुन्हा काय होईल माहिती आहे का, सात आठ नऊच्या दरम्यान लाईटवर किडे येतील बघा, किडे किडे पाकळ्या.
हं. हां, हां. हो का? अ, लाईटावरती?
हो बघा ना तुम्ही येतात का नाही.
हो, हो. ब बरोबर.
वाटल्यास तर व्हिडिओ मी सुद्धा आधीच इन्स्टॉल टाकतो, मी तर टाकणारच आहे.
हो. तसं मी बी तुम्हाला व्हिडिओ पाठवून देणारच आहे.
चालतंय.
हां.
आणि आणखीन एक काय करा, शेतकऱ्याला सांगा आता ह्या आठ दिवसामध्ये फवारण्या करून घ्या ना म्हणा.
हां. अ, येणाऱ्या आठ दिवसामध्ये समजा सात तारखेला.
हो
हं, हं. समजा मग चांगले पाऊस बरसणार नाही का? आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे समजा नऊ तारखेला बऱ्याच भागात सांगितलं.
हो परत एकदा सांगतो, हे पाऊस कुठं कुठं चांगला म्हणजे सुरुवात कुठून होणार आहे?
हं. हो.
सुरुवात होणार आहे कर्नाटककडून, बेळगाव कर्नाटक, निपाणी, तेलंगणा, आणि त्याच्यानंतर लगेच तो सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, इकडं धुळे, जळगाव, नंदुरबारकडे पण पडणार आहे, पण थोडा कमी राहील समजा.
हां. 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 हं. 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 हो का?
ज जळगाव धुळे थोडा जास्त राहील.
हां, हां, हां.
त्याच्यानंतर संभाजीनगर, बुलढाणा जिल्हा, घाटाच्या खाली तिकडं तिकडं राहील.
हां. हं. हं. हं.
पुन्हा त्याच्यानंतर अकोला जिल्हा, अकोट तालुका, तसा ते पाऊस अमरावती आणि नागपूर, भंडारा, गोंदिया, तर मग तेरा ते सोळाचा जरा जास्तच आहे पूर्व विदर्भात.
हं. हं, हं. हं. हां, तेरा ते सोळा.
हां
हां, हां. आणि ज ऑगस्टचा शेवटचा आठवडा एक.
हो.
मग मधातली उघडे फेकणार का समजा?
आणि त्याच्यानंतर मग हिंगोली, नांदेड, परभणी, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, इकडं जामखेड, जामखेड, करमाळा, तिकडं आटपाडी.
हं. हं. हां. हं.
आता आटपाडीकडे खूप दिवस झाला पाऊस नव्हता, आटपाडी इकडं सांगलीकडंच आहे, तर तिथं सुद्धा आता हे पाऊस आता सुरुवातीला आठ तारखेलाच येईल तिकडं.
हो, हो. बरोबर आहे. बरोबर आहे. हां.
आठ म्हणजे सांगायचं झालं तर हे पाऊस जिथं नाही पडला तिथं मात्र पडून जाईल, जिथं कमी पडला त्यांना जास्त पडेल,
हो. हो का? हां, हां. हां.
आणि सगळ्यांना मात्र जीवदान ठरणार.
हो का? मात्र सर सतरा ते वीस.
पण हे आता जर उघडला नसतं बरं का पाऊस, शेतकऱ्याचे जे कापूस लावणारे ते कापूस जात होते.
हो. हो, हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
पण शेवटी निसर्गाला काळजी असते, निसर्ग थांबित आहे कुठं ना कुठं तरी.
हो, हो. ते तर आहेच.
सूर्यदर्शन झालं ना, मी म्हणलो होतो ना चांगलं.
हो, हो. तुम्ही सांगितलं होतं की एक तारखेला व एकतीस तारखेला सूर्यदर्शन होणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे सूर्यदर्शन झालेलं आहे.
हो हो, एक पुन्हा एकला वीज दोन होईल.
आणि शेतकऱ्यांना एक चांगली उघडीप सुद्धा मिळालेली आहे आता शेतीची कामं करण्यासाठी.
हो.
बरं, बरं. धन्यवाद सर. आता पुढील रेकॉर्डिंग म्हणजे आपण उद्यामध्ये सविस्तर अपडेट घेऊया. म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यांना जास्त पाऊस राहणार आणि कुठे कमी राहणार याबद्दल अपडेट घेऊया उद्या.
आणि ते तुमचं सिद्धेश्वर धरण म्हणलं होतं ना, येईल म्हटलं पासष्ट झालं ना ते सत्तर टक्के.
हो. हो, हो. बरोबर, बरोबर आहे. झालं, झालं, झालं.
आता उद्याच्या पावसात त्याला ना ऐंशी टक्के व्हायलाच पाहिजे. आता कधी म्हणजे ऑगस्टच्या शेवटीला ते एखाद्या वेळेस कम्प्लीटच होईल, भरूनच येईल.
हो का? हो का?
सिद्धेश्वर येलदरी,
हां, हां, हां.
येलदरी धरण, सिद्धेश्वर धरण
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे ह्या ऑगस्टच्या शेवटपर्यंत भरलच. आणि शेतकऱ्याला सांगा की गणपतीच्या वेळेस परत एकदा पाऊस येणार आहे.
हो का?
गणप गणपती आगमनाला पाऊस येणार.
समजा गणेश चतुर्थीच्या वेळेस.
हो,
हां, हां, हां. बरं, बरं. धन्यवाद सर. आता रेकॉर्डिंग खूप मोठी झालेली आहे आणि फुल रेकॉर्डिंगमध्ये आपण नक्कीच घेऊया बाकी अपडेट.
चालते.
हो, हो. धन्यवाद सर.